एका मोबाईलवर किती YouTube channel चालू शकतो किंवा एका जीमेलवर किती आपण YouTube channel open करू शकतो किंवा गुगल ॲडसेन्स आणि YouTube channel हे एका जीमेलवर आपण काढू शकतो का, किंवा किती YouTube channel आपण एक गुगल ॲडसेन्स जोडू शकतो. मित्रांनो, असे प्रश्न तुम्हाला पडलेले आहेत. मला माहिती आहे सध्या जे यूट्यूबचं नवीन अपडेट आलेलं आहे, इन्व्हाइट कोलॅबरेशन किंवा तुम्हाला तीन टायटल तीन थंबनेल लावायचं एक अपडेट आलेलं आहे, त्यावर तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. पण मी हे नवीनच काहीतरी आणलं. मित्रांनो, नवीन नाही, हे पण जुनच आहे. पण यावेळी बरेच आपल्या क्रिएटरचे प्रश्न आहेत की माझ्या मोबाईलमध्ये आता मी एक माझं YouTube channel आहे, मी दुसरे चॅनल ओपन करू शकतो का, किंवा मला दुसऱ्या चॅनलला नवीन जीमेल लागेल का, किंवा मी दुसरा मोबाईल घेऊ का, किंवा माझं गुगल ॲडसेन्स आहे ते माझ्या कोणत्या YouTube चॅनलला लावू, माझ्याकडे तीन YouTube channel आहेत, माझं एक गुगल ॲडसेन्स मी कोणत्या YouTube channel लावू शकतो, किंवा माझ्याकडे दोन चॅनल आहेत, दोन चॅनलसाठी मी दोन गुगल ॲडसेन्स ओपन करू शकतो का, ह्याच प्रश्नाचे उत्तरे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे आहेत. तत्पूर्वी मित्रांनो सर्वांना एक सूचना, महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पाऊस चालू आहे, तर सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्या, दूरचा प्रवास टाळा, आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवा, आजूबाजूला कुठं पाणी साचलेलं असेल नारळाच्या जटाईमध्ये, टायरामध्ये, तर ते पाणी फेकून द्या, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करा, मच्छर होणार नाहीत याची काळजी घ्या, कारण की या पावसामुळे सर्व ठिकाणी घाण पसरलेली आहे आणि महामारी पसरण्याची एक दाट शक्यता आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, होईल तितकं दूरचा प्रवास टाळा, पाणी फिल्टरचंच प्या, जारचंच प्या किंवा पाणी गरम करून प्या, स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या मित्रांनो, कारण की परिस्थिती येणारी ही बिकट आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहिजे की आपण एका मोबाईलमध्ये किती YouTube channel ओपन करू शकतो. मित्रांनो, आपण एका मोबाईलमध्ये कितीही YouTube channel ओपन करू शकतो, पण तुम्ही एका जीमेलवर जर तुम्ही तीन चार चॅनल ओपन केले असताल किंवा अन्यथा तुम्ही एकाच जीमेलवर दोन YouTube channel ओपन जर केले असताल तर तुमचं चॅनल मोनिटाईज होईपर्यंत तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त आपल्याला करायचं काय असतंय, आपण ज्या जीमेलवरून किंवा स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहणं हे चुकीचं आहे. स्वतः आपण व्हिडिओ पोस्ट केले आणि आपण त्याच चॅनलवरून आपण स्वतःचे व्हिडिओ पाहिले तर हे आपलं बॅड इम्प्रेशन पडतं युट्यूबवर. हा, तुम्ही दुसऱ्या चॅनलवर जाऊन या चॅनलचे जर व्हिडिओ बघत असाल तर तेवढा काही इफेक्ट पडत नाही. इफेक्ट कधी पडतो, चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर पडतो. तर मित्रांनो, मग एका YouTube चॅनलसाठी एकच जीमेल ठेवावं का? होतं काय मित्रांनो, जेव्हा तुम्ही YouTube channel ओपन करता तेव्हा जेव्हा ज्या जीमेल ओपन करता त्यासाठी एक रिकव्हरी जीमेल तुम्ही देत असता. तुम्ही जेव्हा टू स्टेप व्हेरिफिकेशन करता तेव्हा तिथे एक रिकव्हरी जीमेल म्हणून दोन जीमेल टाकत असतात. म्हणजे ज्यावर एक चॅनल ओपन करता आणि रिकव्हरी जीमेल म्हणून एक दुसरा एक जीमेल टाकत असता. तर मित्रांनो होतं काय, आता तुमचे तीन चार चॅनल आहेत, एका जीमेलवर आहेत. एका चॅनलवर काहीतरी प्रॉब्लेम आला, तुमचं चॅनल टर्मिनेट झालं, मग होतं काय मित्रांनो, दुसऱ्या चॅनलवर तुमचा काहीच प्रॉब्लेम नसतो, पण एकच जीमेल असल्या कारणामुळे तुमचं दुसरंही चॅनल टर्मिनेट होतं, म्हणजे डिलीट होतं. तुम्हाला ईमेल पण येतो, मेल येतो की तुमचं चॅनल टर्मिनेट केलेलं आहे, कारण की ती मेल व्हॅलिड नाहीये. मग मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही एका मोबाईलमध्ये कितीही चॅनल ओपन करू शकता, पण प्रत्येक चॅनलचा जीमेल हा वेगळा असावा आणि त्या जीमेलचा रिकव्हरी जीमेल एक वेगळा असावा. तुम्ही बघा, तुम्ही गुगल अकाउंटवर जा, तिथे your information असते, युअर इन्फॉर्मेशनवर तुम्ही चेक करू शकता की तुम्ही काय काय टाकलेलं आहे, काय काय नाही टाकलेलं, तुमची डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का, तुम्ही रिकव्हरी जीमेल कोणता टाकलेला आहे, मोबाईल नंबर कोणता टाकलेला आहे, तिथे सर्व दाखवतं. मित्रांनो, तुम्हाला एवढं समजलंच असेल की तुम्ही एका युट्यूब चॅनलला एक जीमेल लावलेला असेल आणि त्याच जीमेलवरून समजा दुसरं तुम्ही चॅनल ओपन केलं असेल तर तुमच्या कोणत्याही एका चॅनलला जर प्रॉब्लेम आला तर दुसऱ्याही चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. इथपर्यंत समजलं मित्रांनो. आता विषय राहिला मित्रांनो, तुमचं म्हणणं आहे की एका मोबाईलवरून तुम्ही किती YouTube channl चालू शकता. तुम्ही मित्रांनो एका मोबाईलवरून कितीही चॅनल चालू शकता, पण प्रत्येक चॅनलचा जीमेल हा वेगळा असावा आणि प्रत्येक जीमेलचा एक रिकव्हरी जीमेल वेगळा असावा. हे तुम्हाला गुंता जर सोडवता येत असेल तर तुम्ही एका मोबाईलवर कितीही चॅनल चालू शकतात. अजून एक तुमचा प्रश्न येतो मित्रांनो की गुगल ॲडसेन्स माझ्याकडे एकच आहे किंवा माझ्या नावाने एक गुगल ॲडसेन्स आहे, मी किती चॅनलला वापरू शकतो का? मित्रांनो, तुमच्याकडे एक गुगल ॲडसेन्स आहे, प्रत्येकाच्या नावावर एकच गुगल ॲडसेन्स होत असतं. तुम्हाला न्यू गुगल ॲडसेन्स स्वतःच्या नावावर तयार करता येत नाही, प्रत्येकाला एकच गुगल ॲडसेन्स तयार करता येतं. तर मित्रांनो, ते तुम्ही किती चॅनलला लावू शकता? ते तुम्ही कितीही चॅनलला लावू शकता. दुर्दैवाने तुमच्या एका चॅनलवर प्रॉब्लेम आला आणि त्यामुळे तुमचं गुगल ॲडसेन्स सस्पेंड झालं, तर तुमचे दुसरे जे चॅनल आहेत ते मोनिटाईज झालेले आहेत, त्यांची अर्निंग थांबते, त्यांचा पैसा थांबतो, तेही चॅनल बर्बाद होतात. म्हणून म्हणतो मित्रांनो, जर तुमचे जर दोन चॅनल मोनिटाईज आहेत किंवा तुम्ही जर तुम्हाला दुसरं चॅनल ओपन करायचंय आणि त्यालाही मोनिटाईज करायचंय, तर फॅमिलीच्या कुणाच्याही नावाने एक गुगल ॲडसेन्स काढा आणि ते लिंक करा तुमच्या युट्यूब चॅनलशी. म्हणजे तुमचे जितके YouTube channl राहतात तितक्या युट्यूब चॅनलच्या जीमेल वेगळ्या, तितक्यांना गुगल ॲडसेन्स पण वेगळं. गुगल ॲडसेन्स तुम्ही फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर आहेत त्याच्या नावानं तुम्ही गुगल ॲडसेन्स काढू शकता. इथपर्यंत समजलं मित्रांनो? आणखीन मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो मित्रांनो की एका युट्यूब चॅनलसाठी एक जीमेल आणि त्या जीमेलसाठी दुसरा एक रिकव्हरी जीमेल. दुसरं जर तुमचं आणखीन एक एखादं YouTube channl असेल तर त्यासाठीही दुसरा जीमेल आणि त्यासाठी पुन्हा तिसरा रिकव्हरी जीमेल, म्हणजे एक YouTube channl त्याला स्पेशल जीमेल, त्या जीमेलसाठी रिकव्हरी जीमेल. एक गुंता समजला मित्रांनो? तुमचं एक गुगल ॲडसेन्स त्यासाठी एक YouTube channl, म्हणजे एका युट्यूब चॅनलला एकच गुगल ॲडसेन्स, दुसरं YouTube channl असेल तर त्याला दुसरं गुगल ॲडसेन्स तुम्ही लावा. तुमच्या नावानं निघणार नाही ते, एकाच्या नावाने एकच गुगल ॲडसेन्स निघते, म्हणून फॅमिली मेंबरच्या नावाने कुणाच्याही नावाने एक गुगल ॲडसेन्स काढायचं. तर मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला पूर्ण डिटेल्स समजलीच असेल. जर तुम्हाला समजलं नाही तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण याला अजूनही एक्सप्लेन करू. आणि इन्व्हाइट कोलॅबरेशन आणि थंबनेलचं, टायटलचं हे बरेचसे अपडेट आलेले आहेत. आता युट्यूबने छान प्रकारचे अपडेट आणलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला आता ते मला फीचर आलेलं नाही, इन्व्हाइट कोलॅबरेशन हे फीचर मला आलेलं नाही, यामुळे मी यावर व्हिडिओ बनवत नाही. पण खूप इझी आहे मित्रांनो, तुम्हाला इन्व्हाइट कोलॅबरेशन जे दिसतंय ना त्यावर क्लिक करायचं. तुम्हाला ज्या क्रिएटर सोबत कोलॅब करायचं आहे, तुमच्या ओळखीचा असो कोणी असो, ज्याच्यासोबत तुम्हाला कोलॅब करायचं आहे त्या चॅनलचं तिथं नाव टाकायचं, क्लिक करायचं आणि ओके करायचं. ओके केल्यानंतर ज्या क्रिएटरचं तुम्ही चॅनलचं नाव टाकलेलं आहे त्याला ती रिक्वेस्ट जाणार, त्यानं ती रिक्वेस्ट जर ऍक्सेप्ट केली तर तुमचा व्हिडिओ त्या क्रिएटरचे सबस्क्रायबरही बघणार. कोलॅबरेशन मध्ये ज्या क्रिएटरचं नाव टाकले त्याच्या सबस्क्रायबरलाही तुमचा व्हिडिओ दिसणार. हे खूप छान प्रकारचं फीचर आहे मित्रांनो आणि नवीन आलेला अपडेट आहे. आपण जे पाहतो, मी पूर्वीपासून तुम्हाला सांगतोय की तुम्ही थंबनेलवर जास्त वर्क करा, टायटलवर जास्त वर्क करा. आता युट्यूबचं हे अपडेट आहे की तुमच्या डिस्क्रिप्शन मध्ये हॅशटॅग, टॅग, कीवर्ड, डिस्क्रिप्शन छानपैकी भरलेली, हे काहीही नाही राहिलं आता. म्हणजे सीटीआरचा आता भूमिका खूप कमी झालेली आहे.